शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवानिमित्त गडहिंग्लजसह तालुक्यात वंदे मातरमचा गजर. हजारो विद्यार्थ्यांच्या सामूहिक गायनाने मैदान दुमदुमले. देशभक्ती, राष्ट्रीय एकता आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश.
गडहिंग्लज तालुक्यात वंदे मातरम गीताच्या शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवानिमित्त आज उत्साहाचं वातावरण होतं. तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयात सकाळी वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्यात आले. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर मध्यवर्ती समितीमार्फत मुख्य सोहळा पार पडला. शहर परिसरातील सर्व शाळातील हजारो विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. सकाळी साडेनऊ वाजता वंदे मातरमचा स्वर मैदानावरून आकाशात दुमदुमला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आणि शिवराज विद्या संकुलानं या सोहळ्याचं संयोजन केलं. शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी स्वागत केलं. डॉक्टर सुशांत पाटील यांनी प्रास्ताविक केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर आयटीआयच्या विद्यार्थिनींनी वंदे मातरम या देशभक्तीपर लघुनाटिकेचं सादरीकरण केलं. राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचा संदेश देणाऱ्या त्यांच्या अभिनयाला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. त्यानंतर जागृती हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी वंदे मातरमचं सामूहिक गायन केलं. मैदानावर उपस्थित हजारो विद्यार्थ्यांनी एकसुरात साथ दिल्यानं परिसर देशभक्तीच्या भावनेनं भारावला. ॲडव्होकेट माया पाटील म्हणाल्या, वंदे मातरम हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा विषय आहे. स्वातंत्र्य लढ्यात या घोषणेला दिलेली साथ आणि त्यासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण ठेवली पाहिजे. इंग्रजांच्या गुलामगिरीच्या काळात बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरमची रचना करून देशप्रेम जागृत केलं. प्रत्येकानं आपलं कार्य प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि जबाबदारीनं करणं हाच खरा देशभक्तीचा अर्थ आहे. देश आणि पर्यावरणाचं रक्षण करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. कार्यक्रमाला तहसीलदार ऋषिकेश शेळके, प्राध्यापक किसन कुराडे, गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, प्राचार्य एस आर कदम, भगवानगिरी महाराज, किसन महाराज, कावेरी चौगुले, दीपक कुपन्नावर, अवधूत येडूरकर, बीना कुराडे, सदानंद वाली, प्राचार्य स्वानंद देवधर, शिवलिंग खंदारे यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे समन्वयक आर एस धुरळे आणि त्यांच्या सहकार्यांनी उत्तम नियोजन केलं. आभार अजय पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.